घ्या तू जेवण, दोन तीन घास खा ना.
नाही, मग का खायला तुम्ही आता?
भात भाजी खा मग, आणू का? जेवण दर्शन.
जेवत नाही मी.
खाऊ साखर भात खा मग.
काहीच नाही.
खाऊ. नमस्कार सगळ्याला. बघा किती तण झालं बागामध्ये. आणि तुम्हाला तर माहिती पेरणीचा टाईम चालू आहे, तर सगळ्या बाया पेरायला चाललेल्या आहे. आणि आता आम्ही निंदा लागलो एवढं वावर. बघू शकता तुम्ही, बघा किती तण झालेलं आहे वावरामध्ये. आणि सोनच्या पप्पा तिकडे बाई हाणायला लागले, तर म्हणलं चला निंदून घेऊ एवढं पटपट. आणि तण बी बघा किती झालेले. बघा सगळं गवतच गवत आहे, बाग दिसाना बी नाही याच्यामध्ये, कुडं आहे म्हणून सगळं बागाला तणानं खाऊन घेतलेलं आहे. आता याला निंदणं आहे पहिले आणि मग याला मटर सोडणं आहे. तर पहिले निंदून घेऊ म्हणलं आणि मग मटर सोडणं, सर तण खाऊन घेईन म्हणून म्हणलं. तुम्ही बघा, तुम्हाला मागची कॅमेरा दाखवते मी. ते बघा आता सुद्धा आहे वावरामध्ये. आणि लेकरं आज रविवार घरी आहे सगळे लेकरं. तर म्हणलं चला निंदून घेऊ पटकन दिशी, कारण की घरी बी कोण ना कोणी पाहिजे ना म्हणून. तर चला आता पहिले निंदू लागते मी आणि मगच तुम्हाला भेटते, कारण की खूप तण आहे तिकडं सुद्धा दिसत असेल तुम्हाला, पुरं पाट आणि पुरं तणच तण आहे. इकडं तरी आम्ही निंदलं, बघू शकतो तुम्ही मोठा किती इथं पुरं निंदून घेतो आता. हो बाबा, बाबा आलं मस्त होतं.
पाडते सगळं.
त्याला समजतं, त्यांना बी समजतं ना बापा, त्यालाही समजतं बसणं कसं बसायचं कसं नाही. तर बघू शकता तुम्ही तण किती व्हायले. आणि या तणामध्येच आपला बाग आहे, तुम्हाला दाखवते मी. आता दिसायला आले की नाही?
नाही दिसून नाही राहिले.
खाली करा मोबाईल आता.
आता दिसू राहिले.
हां.
पण जरी ठेवला तरी हे गेलं.
हां. बघा तण किती आहे, गवत लय गवत झालं आमच्या वावरामध्ये. तर बघा आता आडी नडीला येणं बी पडतं वावरामध्ये, असं नाही की येणं पडत नाही. आणि तुम्हाला तर माहिती आहे आता पेरणीच टाईम आहे, तर बाया बी रोजदारी लय मागा लागल्या, 300 आणि 400 रुपये बका लागल्या. काय करसान, एवढं कोण देईल? आपल्याला पुरलं पाहिजे की नाही शेतकऱ्याले? तर काय तर बघा एवढ्या तणामध्ये दोन फुले आहे का याच्यात? वाई बी हाणणार कसं काय वाई हाणा, निंदल्याशिवाय ते वाई बी हाणत नाही, कारण की तणच तेवढं व्हायले. आणि पहिली जोडीने एवढं तण मरत बी नाही ना.
ठीक आहे ना. तर बघा, एवढा तणामध्ये ही एक फुली निघलेली आहे. तर अजून तिकडं आहे. तर एवढा नेऊन घेते तर मग तुम्हाला भेटते मी. तर या सगळेजण जेवण करायला. बघा, तुमचे दाजी सुद्धा जेवण करायला लागले.
चल देऊ पाहिजे. ध्यान पाहते घेतलं का ध्यान ध्यान पैसे.
काय काय जेवण करायला तुम्हाला दाखवते मागच्या कॅमेऱ्यात मी. काय रे बेटा?
या जेवण करायला सगळे.
हां.
आम बाग बी नाही तुला गेले, आमचा पण झालेला.
हे बघा, तण दिसत असेल तुम्हाला. हा, ऋतू दिसतो का तुम्हाला? बघा ऋतू, नमस्कार.
हा.
हा.
कर दे कर दे झाले.
नमस्कार तर कर. नाही, पोळी घे तर पोळी खाय.
कर दे. नाही तर आता करते हा.
बघा, ऋतू खायला पोळी आहे की जेवायचं की आणि तुम्ही दादा दाजी मोबाईल काला तुम्हाला दिसत असेल कुठे गेले.
हा, हॅलो.
तुमचा काला दिसत नाही कुठे तर.
हॅलो.
करा ना रे.
नाही वेळा नाही म्हणे तो.
तर बघा, अशी काही कपाशी नाही गेली आमची. बघू शकता तुम्ही, दोन दोन पाणी झालेली आहे. काही काही पाखराने बी खाल्लेली आहे. बघा, या तुरीची फुलं आहे. पाऊस झाला.
पाच जेव, किती टाइम झाला जेवण करायला?
अहो, दाब नको पूजा, पाऊस झाला ना बेटा रे.
कसा का टाइम झाला जेवढा?
तुम्हाला माहित कसं झाला तर संध्याकाळी लोक वारत राहिले म्हणता कसा काय काय झाला.
म्हणून काय म्हणजे मी म्हणला तुला संध्याकाळ वावरात राह. संध्याकाळ होती का वावरात तू?
दुखतं रे बेटा. हा, पप्पा सांग, मम्मीला भाऊ झाला.
वावरात संध्याकाळ होती?
मग सांग पप्पाला भाऊ झाला मग सांग.
पण दुपारी घरी आली नाही का तू?
तुम्ही आलते घरी?
हो, संध्याकाळ वावरात असता काय?
हा, मग तुम्ही घरी असाल, तुम्ही सांगसान मग स्वयंपाक
3 वाजता घरी आली तू मला शिकायला राहिली का तू? 3 वाजता संध्याकाळ असते काय?
मग
सोनल, झालं जेवण?
तुम्ही जेवता नाही का?
नाही बा.
हो, मग पहिलेच मी गरम गरम खाऊन घेतलं. मग
माझा डबल तुला माहीत आहे, जेवण झालं मग मग काय डबल करायला लागतो मला?
जेव्हा जर माझ्यासोबत पान मग गोटी चिरलं पान आहे पा बिन बाय लागलं.
आणखी पहिला जायचं.
मस्त दिवशी घुसला व काय कसा.
आता जेवतो की हातच पाहिजे आता?
ते असं राहते काम.
सगळं जेवण करायला.
वावरात गेले कसा टाईमच होत राहते. शांततेत चालते मग काम, घाई गडबड नाही करणं होत. म्हणजे मग आपल्याला तपते जोरात घाई गडबड केली तर. कर मग जेवण.
हो. घ्या तू जेवण, दोन तीन घास खा ना.
नाही, मग खाल्लं तर मी आता जेवण.
भात भाजी खा मग, आणू का?
नाही.
जेवण करसा.
हा. जेवत नाही मी.
खाऊ साखर भात खा मग.
काहीच नाही.
खाऊ.
खायला मी तर आता भूक नाही मला, जाऊ दे.
का भूकच लागली बाबा तुम्हाला? अजून अर्धा दिवस भूक लागली मला.
नाही भूक पाहिजे आता, कशाला जेवण मोडलं आता.
नाही. जेवण बापा.
या मित्रांनो, जेवण करायला तुम्ही.
आज आमच्या घरी बिट्टे केलेले आहे.
हा, बिट्टे केले आहे ना.
मसाल्याचं वरण आणि बिट्ट्या आहे की नाही?
हो.
यस.
चांगलं चुरून चारून जेव बरं.
खाऊ ना.
काला मोडू हा.
तुम्ही जेवा.
नाही बाबा, माझं झालं ना आज जेवण.
हं?
आमच्याकडे बघा काला म्हणून जेवता आणि पानावर आम्हाला याची फार सवय आहे, म्हणजे भांडे धुवायला त्रास होत नाही म्हणून ते पानावर जेवता.
नाही बाबा, पाण्यावर मस्त आपल्याला भेटता, लोकांना पाणी भेटत नाही जेवण करायला.
भांडे धुवायला दाकान पानावर जेवून राहिली.
जाऊ तिकडं.
लोक खाऊ राहिली आधी. तेवढाच त्रास कमी होईना त्या भांडे धुवायचा. हा.
हो ना.
तेच तर म्हणून राहिलो. काय हो ना.
मस्त आहे तुम्ही.
हा, मस्त आहे तुम्ही.